बघा कशी मस्त अशी बटाट्याची आमटी एकदम झाली आहे. बटाटे पण छान शिजलेत एकदम आणि मस्त झाली घट्ट पण. नमस्कार, आज मी बनवणार आहे बटाट्याची आमटी. आपल्याकडे नेहमी म्हणजे डाळ वगैरे असतं, कडधान्याची आमटी असतात, तशीच एक बटाट्याची पण आमटी छान होते आणि ती पण मालवणी पद्धतीमध्ये मी आज बनवून दाखवणार आहे. तर चला बघूया. हे मी 4 बटाटे घेतलेत, मस्त असे पांढरे शुभ्र. आता नवीन बटाटे येत आहेत, त्याच्यामुळे एकदम असं माती वगैरे काय नाही, स्वच्छ धुवून घेतलेत मी. आणि हे आता मी ना याच्या मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घेणार. साल वगैरे मी काय काढत नाही, की एवढे बटाटे सुंदर आहेत की साल काढायची काही गरज नाही आहे. तर मी असं मोठे मोठे फोडी करून त्याचे ना पाण्यामध्ये ठेवते तोपर्यंत. पाण्यामध्ये ठेवलं ना बटाटा मस्त असा मऊ असला तरी तो कुरकुरीत होतो. रशामधला बटाटा पण असा तोंडी लावण्यासाठी पण होतो. एखाद्या वेळ भाजी नसेल ना सोबत तरी पण हा बटाटा आपण असा खाऊ शकतो तोंडी लावण्यासाठी. हे 2 कांदे घेतलेत मी आणि थोडंसं ओलं खोबरं किसणार आहे. हे सगळं एवढं नाही घेणार, यातलं मी अर्ध घेणार आहे. कांदे मस्त असे पातळ पातळ चिरून घेते. आता मी कांदा कापून घेतला आहे ना, तो छान असं भाजून घेते. कांदा मस्त असा लाल झाला आहे. आता मी खोबरं पण टाकते.
ही दोन प्रकारे केली जाते ना, एक
हो, एक झटपट होणारी पण आहे आणि हे मालवणी पद्धतीमध्ये आहे, झटपट होणारी दाखवेन.
आणि ही मालवणी पद्धती. नेक्स्ट टाइम दाखवशील तेव्हा झटपट होणारे दाखव.
आता याच्यामध्ये लगेच मी ना हे पण टाकते. आलं घेतलं आहे थोडंसं 1 इंच, ते सुद्धा. आणि ह्या लसूण पाकळ्या आहेत, मोठ्या मोठ्या आहेत म्हणून मी 3 घेतल्या आहेत, ते सुद्धा व्यवस्थित असं भाजून घेते. आणि मी थोडे खडे मसाले पण घेतलेत. इथे मी 8-10 काळे मिरे घेतलेत, 1 चमचा धणे घेतलेत, 4 लवंग घेतलीत आणि एक मी वेलची घेतली, मसाला वेलची, ते सुद्धा टाकून असं भाजून घेणार आहे.
तर मस्त असं एकदम खरपूस भाजून घेणार आहे. बघा मस्त असं खरपूस भाजून घेतलं आहे एकदम छान असं. आता थंड झाल्यावर मी ना मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तर आता मी गॅस बंद करते. माझे कोथिंबीरचे देठ ना भाजायचे राहिले राहिले होते पटकन, तर मी आता ते भाजून घेते. भाजून घेऊनच मग वाटण्यात टाकायचे, छान लागतात. थोडेसे असे परतून घ्यायचे.
आणि बघ चांगली चव येते ना एकदम मस्त.
हां, या देठामुळे कोथिंबीरच्या पानापेक्षा देठामध्ये जास्त चव असते, त्याच्यामुळे देठ असेल तर टाकायचे.
हो, ती हिरवी चटणी पण करतात ना, याची कसली वडापावसोबत खातात किंवा सँडविचसोबत, त्यात पण डेटच टाकतात भरपूर असे.
ते हां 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 नाही, देठ चांगले असतात देठामध्ये जास्त चव असते पानांपेक्षा.
देठामध्ये सगळ्यात जास्त चव असते पानांपेक्षा.
आता मसाल्याचा अर्धा चमचा मी हळद पण टाकते वाटणामध्येच. आणि हा एक मी टोमॅटो कापून घेतला आहे असा मोठे मोठे फोडी करून, ते सुद्धा टाकते. आणि थोडंसं पाणी टाकून असं ना मी वाटून घेणार आहे आता मस्त. कढई तापत ठेवली, आता मी फोडणी करून घेते. थोडंसं तेल टाकलं, 2-3 चमचे. आता मी फोडणीमध्ये कांदा टाकणार आहे पहिला. हा मी एक कांदा छोटा असा बारीक बारीक चिरून घेतला आहे. कांदा मस्त असा एकदम लाल असा करून घ्यायचा. कांदा बघा मस्त असा मऊ झाला आहे. आता मी कढीपत्ता पण टाकून घेते. आणि एक मिरची मी अशी कापून घेतली 2 तुकड्यामध्ये, ती सुद्धा टाकते. आणि एक मी तमालपत्र घेतलं आहे, ते सुद्धा आता मी तोडून तोडून टाकते, कारण मोठं आहे भरपूरच.
भरपूरच मोठं झालं ते.
हो हो, मोठं आहे ते.
आणि हिरवंगार आहे एकदम ना असं.
हो मस्त, हो ते ताजं ताजं आहे. आता मी थोडी कोथिंबीर पण फोडणीमध्येच टाकते. मालवणी मसाला पण फोडणीमध्ये टाकते 1 चमचा. आणि हे लाल तिखट पण मी एक चमचा फोडणीमध्ये टाकते.
आता मी वाटण वाटून घेतले नाही, टोमॅटो वगैरे सगळं यातच टाकलेलं आहे. तर ते आता मी फोडणीमध्ये पण टाकते आणि जरा परतून घेते ते वाटण व्यवस्थित असं. आणि नंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून घेणार आहे. आणि साईडला मी ना आमटीत टाकण्यासाठी पाणी पण तापत ठेवलं आहे, गरम पाणी. ही आमटी ना खूप अशी टेस्टी लागते, बटाट्याची आमटी पण व्यवस्थित अशी मस्त छान बनवली ना तर खूप छान लागते, टेस्टी लागते. तर वाटण पण मी असं 2 मिनटं परतून घेते व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. वाटण पण मस्त असं तेल सुटलं आहे. आता मी बटाटे पण टाकून घेते पाण्यात ठेवलेले.
3 ते 4 जणांना आमटी होते ना, म्हणजे 2-3 बटाट्यामध्ये ना.
आरामशीर. हो, आरामशीर.
दिसते मस्त एकदम अशी ना, कलर पण त्याला छान आला.
हो हो, छान आला कलर. आता हे मिक्सरच्या भांड्यात पाणी ओतून घेतले थोडंसं, ते पण ओतते. आपल्याला हवं तेवढं पातळ करायचं. आता हे घट्ट पण आहे, तर मी गरम पाणी ठेवलं आहे ना ते सुद्धा ओतते थोडंसं. आणि मस्त बटाटे असे ना शिजवून घ्यायचे चांगले. आता मी मीठ टाकते थोडंसं चवीप्रमाणे. आणि जे बटाटे शिजले ना का त्यातले 1-2 बटाट्याच्या फोडी आपण काय करायच्या अशा मॅश करायच्या त्याच्यामध्ये, पण रश्श्याला अजून मस्त अशी दाटसरपणा येतो, जरा घट्ट होतो रस्सा. तर आता मी ना झाकण लावून ठेवते थोडा वेळ उकळी येईपर्यंत. आपल्याला सगळं टाकून झालेलं आहे त्याच्यामध्ये, आता वेगळं असं मी काय टाकणार नाही आहे. आमटी झाली की बघूया. तर बटाटे छान होते, बटाटे शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची. आता बटाटे शिजले की बघते, कलर पण बघा कसा मस्त आला एकदम छान असा. बटाटे पण शिजलेलेच आहेत, हे सालच निघालीत, मस्त सालं निघाले आणि बटाटे पण शिजले. बटाटे चांगले शिजले ना का आमटीला छान टेस्ट येते. हे सगळे बटाटे असे मस्त शिजलेत. आता मी कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. मस्त आमटी अशी थिक पण झाली, थोडीशी अशी घट्ट झाली. तर थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेते.
बघा, मस्त अशी बटाट्याची आमटी तयार आहे. आणि तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर सुद्धा खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीने अशी.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.